मुलं किती लवकर इतकी मोठी होतात ना.
आई पैशाची आता तुझी.
काय झाले?
तुझी पैशाची.
आणि आदर्श फक्त 2.5 वर्षाचा आहे.
वर घेतली की सगळं घेतलं.
आणि हे पहा, मला विचारतो, आई आपली पर्स घेतली का, आपलं सगळं सामान घेतलं
घेतली आता.
मग सगळं घेतलं.
का, काही विसरलं तर नाही ना.
जायचा आंबेचा.
<laughs>
सगळं घेतलं. तुझे केस कुठे गेले?
टक्कल केले.
टक्कल के होय?
हा.
कोणी केलं रे टक्कल तुझं?
बाबांनी. आता आशा मावशीनी बघितल्यावर
बाबानेच केलं ना? तुमच्या पप्पाने?
दीदीनी बघितल्यावर तर काय त्याला की लाजतच बसेल.
होय, तुला त्रास होत होता ना गरमीमुळं?
हा. मला ते जात होता.
हा, तुलाच त्रास होत होता गरमीमुळं, घाम यायचा.
मला ते जात होत.
हा, म्हणूनच टक्कलच करून टाकलं मग बाळाचं.
चलत. हा, चलत.
हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं मनापासून स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन ब्लॉग पाहत राहा. तर या अगोदरच्या ब्लॉगमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पहा मावस सासूबाईंची तब्येत बरी नव्हती म्हणून आम्ही पाहायला आलो आणि मग अभंगचे बाबा गेले परत, त्यांना काही एवढ्या सुट्ट्या नव्हत्या आणि मुलांना सुट्ट्या आहेत म्हणून ते म्हणाले राहा तू इथेच. आणि काय होतं पहा, एकदा आम्ही मुंबईला आलो की भरपूर सारे रिलेटिव्ह आमचे इथेच आहेत राहायला. 2 मावस सासूबाई आहेत आणि 2 बहिणी आहेत. मग काय होतं, 8-10 दिवस या सगळ्यांच्या गाठीभेटी घेण्यामध्ये कसे निघून जातात काही समजतच नाही पहा. आणि हे या सगळ्यांचे व्हिडिओ लॉग मी बनवलेले आहेत पहा आणि ते तुमच्यासोबत शेअर पण केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की पहा आणि आजचा हा व्हिडिओ पण स्किप न करता तुम्ही पूर्ण पहा. मुलांच्या सुट्ट्यांचा उपभोग घेण्याचं काम आमचं सध्या सुरू आहे. या पाहुण्यांकडून दुसऱ्या पाहुण्याकडे, दुसऱ्या पाहुण्याकडून तिसऱ्या पाहुण्याकडे असे आम्ही रोज फिरत आहोत सध्या. आणि आज पण आम्ही पुन्हा निघालो आहोत काल्हेरवरून ऐरोलीला, नवी मुंबईला माझ्या मोठ्या बहिणींकडे. तर हे पहा, ही खाडी आहे काल्हेरवरून ठाण्याला जाताना लागते ती. आणि आमचे दीर आम्हाला सोडायला आलेले आहेत ऐरोलीला. आता हे पहा, आलो नवी मुंबईमध्ये ऐरोलीमध्ये. आता पोहोचू बहिणीच्या घरी. हे पहा, आलो आता घरी. ही आहे माझी सगळ्यात मोठी बहीण. आम्ही सगळी भावंड हिला ताई म्हणतो. आणि सकाळचे आता 7 वाजलेले आहेत पहा. सगळ्याच्या आंघोळ्या वगैरे सगळं काही आमचं आवरलेलं आहे. आणि ताई आता बैठकीला निघालेली आहे. ताईची बैठक 7 ते 11 आहे. आज गुरुवार आहे, तर भयंकर ऊन आहे, त्याच्यामुळे बैठकीचा टाईम सकाळचा ठेवलेला आहे. आदर्श पण उठलेला आहे आता.
आदर्श उठला, पण आदर्शचा आळस काय अजून गेलेला नाही. पण उठल्या उठल्या कधीच रडत नाही तो, रडत कधीच उठत नाही. पुण्याला पण असंच करतो. मी किचनमध्ये, हॉलमध्ये जिथे आहे तिथे उठल्या उठल्या मला शोधत येतो आणि तिथे आल्यानंतर मग 5-10 मिनटं आपलं हातातलं काम सगळं सोडून त्याला घेऊन बसायचं आणि असा मग मिठी मारून बसतो. मग त्याला पण छान वाटतं, मला पण छान वाटतं. चला आता झोपेतून उठलेला आहे, त्याला ब्रश करायला लावते आणि दूध बिस्किट वगैरे खायला देते काहीतरी.
हे माझ्या मोठ्या बहिणीचं घर आहे आणि जेव्हा मी कॉलेजला होते तेव्हा मी 3-4 वर्ष हिच्याकडेच होते राहायला. तर इथलं मला बरंच काही माहिती आहे. आता सेक्टर 17मध्ये गणेश मंदिर आहे, खूप छान. तर गावाकडची जी बहीण आहे माझी दीदी, तिची पण मुलगी राधा इकडं सुट्ट्याला आलेली आहे मोठ्या बहिणीकडे. तर राधा, आदर्श आणि आम्ही इच्छापूर्ती गणेश मंदिरामध्ये हे पहा पाया पडण्यासाठी आलेलो आहोत. म्हटलं आलेले आहे बहिणीकडे तर चला बाप्पाचं पण दर्शन होईल. खूप छान मंदिर आहे, नावातच आहे इच्छापूर्ती गणेश मंदिर. तर या गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, म्हणूनच नाव दिलेलं आहे इच्छापूर्ती गणेश मंदिर. खूप छान मंदिर आहे. ही पहा, ही माझ्या गावाकडील बहीण जी आहे माझी दीदी, तिची ही मुलगी आहे राधा, आदर्श, दोघेही दर्शन घेत आहेत. तर इथे साईबाबाची मूर्ती आहे, गणपतीची पण मूर्ती आहे आणि हनुमंताची पण मूर्ती आहे. तशा 3 मूर्ती आहेत एक सोबतच या मंदिरामध्ये. तर आम्ही अगोदर राधाने दर्शन घेतलं आदर्शनी आणि त्यांचं झाल्यानंतर मग मी घेतलं. संकष्टीला तर या मंदिरात खूपच गर्दी असते अहो. आणि ह्या भागामध्ये इतकी छान छान मंदिरं आहेत. महादेवाचं मंदिर आहे शेजारी पण, ते पण खूप छान आहे. आणि आल्यानंतर देवदर्शनाचा असा माझा कार्यक्रम चालूच असतो, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर मी पण घेतलं गणपती बाप्पाचं दर्शन मनोभावे. त्याच्यानंतर इथे माझ्यासारखे इतरही भक्त भाविक आलेले आहेत दर्शनासाठी, तुम्ही पाहू शकता. तर माझ्या पण ज्या काही इच्छा आहेत त्या गणपती बाप्पा पुढे ठेवल्या, बाप्पा लवकरच पूर्ण करतील. आणि आदर्श पहा मला विचारत होता, तर मी सांगितलं एक आहेत गणपती बाप्पा, एक आहेत हनुमंत, एक आहेत साईबाबा. तर सगळ्यांचं सोबत दर्शन झालं आणि खूप मनाला प्रसन्न असं वाटलं.
दर्शन घेऊन घरी आलो आणि पाहतो तर काय, अभंग आणि आदर्शच्या मावशीने झणझणीत पाणीपुरीचा बेत आखलेला होता मस्त. तर हे पहा, पाणीपुरी म्हणलं की बघा आदर्श अभंग दोघे इतके खुश असतात, काय सांगू तुम्हाला. पाणी जरा झणझणीत होतं म्हणून आदर्शला फक्त शेवपुरीच दिलेली होती, पाणी नाही दिलं त्याला तिखट. आणि मग काय लागले सगळे तयारीला. एकजण पुऱ्या फोडत होतं, एकजण रगडा भरत होतं, एकजण त्याच्यामध्ये शेव टाकत होतं आणि गोड पाणी तिखट पाणी ज्याला जसं लागेल तसं ते घेत होतं. आणि आदर्श म्हणतोय पहा या सगळे पाणीपुरी खायला आमच्या मावशीने पाणीपुरी बनवलेली आहे.
हां, तो तुम्हाला सगळ्यांना पण खायला बोलवत आहे.
तळोजाची लहान बहीण बबली पण आलेली होती, कारण आम्हाला सिद्धिविनायकला जायचं होतं, त्याच्यामुळे ती पण आलेली होती. मग बबली, ताई, मी, ताईची दोन मुलं श्रेया, श्रवण, माझी दोन मुलं अभंग, आदर्श आणि राधा, आम्ही सगळ्यांनी मिळून पोट भरून पाणीपुरी खाल्ली. मन असं आमचं शांत झालं, तृप्त झालं पाणीपुरी खाऊन. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.